देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला.
दिले आनंदे तैसे करावे, चित्ती असू द्यावे समाधान.
लाडक्या बहिणीचे नाही दिले तरी चालेल, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा.
रुक्मा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी न माझी शेती ही पंढरी.
100 मुलं मी माझ्या कॉलेजवर दत्तक घेऊन इंजिनियर केलेले आहे.
नमस्कार, मी रमाकांत हातगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष. आज आपण आलो आहोत धाराशिव येथे. धाराशिव येथे आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी वारकरी साहित्य परिषदेचा हा एक कार्यक्रम चालू आहे. या जिल्ह्यामध्ये हे अतिवृष्टी झाली, एक महिना अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती झाली, शेतकरी मनानं खचलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना, वारकऱ्यांना आधार देण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेच्या हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर नेमकं काय कार्यक्रम आहे तो आपण दाखवणार आहोत. आणि असतील वारकरी साम्राज्य मंडळी असेल ते आलेला आपण दाखवणार आहोत. आम्ही नेहमीच अशा नवीन नवीन घटना, नवीन बातम्या दाखवत असतो. तर आणखीन आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या कार्यक्रमाविषयी काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. तर हा कार्यक्रम शेतकऱ्याचं मनोबल वाढवण्यासाठी आहे, त्यामुळं लाईक करा आणि कमेंट करा.
राजेंद्र पंचाळ, राहणार टाकळी जुंबे, गुमानगिरी भजनी मंडळ टाकळी जुंबे.
आता हे त्याची दिंडी आहे, ही आहे, काय काय नेमकं नियोजन काय?
आमचं वारकऱ्याचं नियोजन असं आहे की पूरग्रस्तामध्ये काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्या अनुषंगानं आमच्या वारकऱ्यांनी असं ठरवलं आहे की आत्महत्या शेतकऱ्यांनी करू नये. चांगले विचार सांगण्यासाठी सर्व आमचे वारकरी मंडळ या ठिकाणी गोळा दाखल झालेला आहे आणि त्यांना आत्महत्येपासून रोखायचं आहे. चांगले विचार सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत आणि पुढे चांगलं जीवन जगण्यासाठी आम्ही मार्गदर्शन काकाजी पाटील करणार आहोत. आणि
एखादा आपण सांगू शकाल या अशा विषयामध्ये काही?
रुक्मा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी न माझी शेती ही पंढरी न माझी शेती ही पंढरी. 18 धान्य मीच पिकवितो, गोर गरिबाचे पोट भरितो, निसर्गाशी सदा झगडितो, निसर्गाशी सदा झगडितो, चिंता माझ्या उरी माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी.
निश्चित निश्चित. आणि मला सुद्धा एक आठवतंय ते आता जे शेतकरी वैफल्यग्रस्त झाले अतिवृष्टीमुळे, तर ठेविले आनंद ते तुकाराम महाराजांचा अभंग आहे. काय तो काय अभंग आहे?
त्यावेळेला तशी द्यायची ते असू द्यावी समाधान.
शेवटी समाधान ठेवायला पाहिजे, नैराश्य होऊ द्यायचं नाही.
वाई नैराश्य
आणि ते नैराश्य दूर करण्यासाठी शेतकऱ्याचं आपल्या जिल्ह्यातील
शेतकऱ्याचे आनंदी जगण्याचं आम्ही आता आवाहन करणार आहोत.
धन्यवाद. संप्रदायामध्ये चांगलं काम आहे त्यांचं. ताई काय सांगायला, कशासाठी आले?
काय नाही, आपले शेतकऱ्याने आत्महत्या करू नये, कसल्याही प्रकारची काळजी करू नये.
शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये.
आपला पांडुरंग त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि आमचा वारकरी संप्रदाय आहे.
अहो त्याचं सगळं शेत वाहून गेलं, सगळं करून गेले, मग त्यांना आत्महत्या करून तर काय करावं?
देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला, सुख दुःख भोगताना, सुख दुःख भोगताना, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला.
एकदम छान, एकदम छान ताई. सुख दुःख आहे त्याच्यावर आपण टेन्शन घ्यायचं नाही, काय अविचार डोक्यात आणायचं नाही, हे आपल्या सगळ्याला सांगायचं आहे. पण तुमचं नाव काय आणि कुठून आले?
मी संजना अंकुश तौर, राहणार टाकळी बेंबळे आणि गुमानगिरी भजनी मंडळ
त्यामुळे आले. विषय नाही. इथं तुम्ही कशाला आला हे विचारणार मी.
असणारे.
तुम्ही तुमचं नाव सांगा आणि भजनी मंडळ आणि कुठून आले?
मी कळंबून आलेले आहे. प्रमिला गोविंदराव बोराडे, कळंब येथे राहते. मी 40 वर्ष भजन करते. आमच्या ग्रुपचं नाव चिंतामणी भजनी मंडळ आहे.
मग तुम्ही जे आता इथं आलात ते काय कार्यक्रम आहे तो?
पाणी आहे. हा हा.
कसे कार्यक्रम?
पाऊस खूप पडलेला आहे. आमच्या शेतात पाणी आहे, सोयाबीन काढता येईना. आम्ही परेशान आहेत शेतकरी.
शेतकरी आत्महत्या करायला लागलेत बऱ्याच ठिकाणी.
आत्महत्या करायला लागलेत लोक. खूपच त्रास आहे आम्हाला. दिवाळीपर्यंत काहीतरी सरकारने मदत करावी.
पण काय तुम्ही काय सांगाल, काय आहे ते कार्यक्रमाचं नियोजन काय?
कार्यक्रमाचं नियोजन केलंय म्हणजे एक शेतकऱ्याला मदत मिळावी, एक सगळ्या सगळ्या मंत्र्यांनी आम्हाला शेतकऱ्याला मदत द्यावी. हे सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय, पावसाचं खूप प्रमाण वाढलं होतं, शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्याला मदत मिळावी. आम्हाला वारकऱ्याला पण मदत मिळावी. माझं अहिल्या सुरवशे, कळंब, तालुका कळंब आहे आमचा.
गाव
आमचं गाव, ग्रुपचं नाव आमच्या गाव कळंबच आहे आम्ही.
कळम कळम.
हा.
कळंब आहे आमचं भजनी मंडळाचं मातोश्री भजनी मंडळ आहे आमच्या कळंबचं हे नाव आहे. आणि आमचं वांदळाची कडे आमची सगळे लोकांचं वाहून गेलेले आहेत, नदी काढ्याचं वाहून गेलेले आहेत.
नदीकडचं तर सगळं वाहून
आणि आम्हाला शेतकऱ्यांनी मदत हे करावी मंत्री साहेबांनी आम्हाला.
तुमचा ते एक माणूस पण वाहून गेलतोय खोनल्याचं कोणतरी.
हो, गेला कोणल्याचा माणूस पण गेला. आमचं
तुमचं गाव होतं का ते?
मी खोंडलेच गेलेले.
छान सगळ्याचे काय बाबा कारस्थान. आता 8,000 रुपये एका बॅगला काढायला लागतात आम्हाला, ते पाण्यातलं सोयाबीन. आम्ही 8,000 काय करायचं?
पाण्यातलं काढायला येत
हा, 8,000 काढायचा तर विषय केला, आम्हाला रान नीट करायचं तर 8,000 रुपये सुद्धा आम्हाला पुरत नाही रान आता सध्या करायला. सांगा आम्ही 8,000 काय करायचं? सरकार द्यायला लागले तर आम्हाला 8,000 रुपये, त्याचा उपयोग तरी झाला पाहिजे आम्हाला. आम्हाला त्यांनी 50,000 पर्यंतची हेक्टरी द्यावे ही आमची मनोभावना इच्छा आहे. आम्ही बी जास्त मागत नाही त्यांना, काही नाही.
तर सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणीचं पैसे येत असतील.
नाही, आम्ही लाडक्या बहिणी नाही.
तुम्हाला सावतर बहीण.
सावत्र बहिणी आहेत का? धन्यवाद. आपल्या वारकरी साहित्य परिषदेचे आपलं आत्महत्या करणे हे महापाप सांगितलेलं आहे आणि या वारकऱ्यांना बळ देण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेतर्फे पूर्ण मराठवाड्यामध्ये असणारा दौरा आहे.
बसा की मग.
आता आपला धाराशिव नंतर बीड या ठिकाणी जाणार आहे. तरी आपण सर्व धाराशिव जिल्ह्यातील वारकरी मंडळी या सहभागामध्ये या वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून आपण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सांगू की आपण कोणीही आत्महत्या न करता अगदी धीरानं आणि आपल्या संप्रदायामध्ये काम करू. यानंतर आदरणीय विठ्ठल पाटील काकाजी हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
धाराशिव जिल्ह्यामध्ये वारकरी साहित्य परिषदेचे सर्व आपण संप्रदायाचे पायी आपण एकत्र आलेले आहात. पहिल्यांदा मी आपल्याला आपली माफी मागतो, कारण भर उन्हामध्ये आपल्याला हा उपक्रम आपण घ्यायचा ठरवलेला आहे, त्याच्यामागे काय कारण आहे. या इथं असलेले सर्व पत्रकार बांधवांना मी धन्यवाद देतो, ते सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दिली. मी इतकंच या प्रसंगी सांगेल की भयंकर मोठा कोप निसर्गाचा झालेला आहे. ज्या पद्धतीने आपल्याला आपण जेवण करतो, जेवणाची गरज असते, पण ते अति झालं तर अपचन किंवा उलट्या होतात. तसं पावसाची गरज आहे, पाण्याची गरज आहे, कारण अन्नाशिवाय आपण जगू शकत नाही. अन्न म्हणजे हवा, पाणी आणि आहार. तर या तिन्ही गोष्टीपैकी पाणी इतकं झालं की आपण सगळेजण हवालदिल झालो आणि या निसर्गाच्या आपल्या कोपामुळं आपण अत्यंत आर्थिकदृष्ट्या अडचणीमध्ये आलेलो आहे. पण आनंदे निर्भय असो भलते ठाई, सुख दुःख आम्हा नाही चाड, हे आमच्या जगद्गुरु तुकोबारायांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि ज्या जगद्गुरूंच्या पालखीच्या अभंगातून रामराज्य रयतेचं राज्य दिलं, त्या छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं त्यांच्या पुतळ्याला हार घालून, त्यांच्या पदस्पर्श करून, त्यांच्या साक्षीनं आपण तळपत्या भर उन्हात तिथं आलेलो आहोत. आपण कोण आहोत? तर आपण धारकरी आहोत. कारण आपल्या गळ्यात 5.5 किलोचे टाळ असतात वारीच्या वेळी. वेळ पडली तर कराटेसारखं आपण तुकोबाराय म्हणतात, भले तर देऊ काशीची लंगोटी नाताळाच्या पाती हनुकाठी. म्हणजे आम्ही काठी असते पुन्हा झेंड्याची. मग आम्ही शेतकरी आहोत, बळीराजा आहोत, जगाचे कोशिंबे आहोत, अन्न जगाला देणारे आपण मायबाप आहोत. आणि मग आपण वारकरी आहोत. ज्ञानोबा तुकोबांचे पथ्याचे नाम विठोबाचे अनेक नवाचे सेवी या भूमिकेतून चालणारे आणि ज्ञानोबा तुकोबांच्या विचारांनी जीवनक्रम चालवणारे आपलं स्वतःच तुका म्हणे उगी उगी राहावे, जे ते पाहिल ते ते, जे जे घडेल ते ते पाहावे, या भूमिकेतून आपण जीवनाकडे बघतो. त्यामुळे सुख दुःख मानत नाही, परंतु एकल्याचा नव्हे हा खेळ म्हणून मेळविला मेळ, या भूमिकेतून आपण एकत्र येतो आणि काम करतो. हे काम करत असताना आपल्याला सांगितलेलं आहे, जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणा. आपल्या आयुष्यात अनेक उदाहरणं आहेत. समुद्रावर सेतू बांधताना वानर सेनेला एक छोटी खारुटी शेपटीतून वाळून येऊन झाडत होती. त्या पद्धतीनं आपल्याला ह्या शेतकरी आत्महत्या संतभूमी मराठवाड्यामध्ये झाल्या नाही पाहिजे. आघात येतील, आत्महत्या का सर्वांच्या नसतात, परंतु दुर्दैवानं आपल्यातलाच एक बांधव करतो त्यावेळी सगळ्या दुर्दैवानं जगभर अशी बातमी जाते की संत भूमी मराठवाड्यात शेतकऱ्याची आत्महत्या झाली आणि त्याच्यावर नको ते बोलतात, कोण काय कोण काय कोण काय, जगाच्या तोंडाला हात लावता येत नाही. पण हा अपमान हा संतभूमी मराठवाड्याचा नुसता नाही, तर ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराचा अपमान आहे. आणि म्हणून ज्ञानोबाने आपल्याला सांगितलेलं आहे, नगराची रताळे जलाशय निर्मावी महावने लावावी तर नानावी, अशा पद्धतीनं आपलं जीवन जगायचं आहे. आणि म्हणून हे काम करत असताना आपण सगळ्यांनी आता या मराठवाड्या संतभूमीमध्ये आपल्याला आठवत असेल, काही शेतकरी आत्महत्या करायचे, त्यातली 100 मुलं मी माझ्या कॉलेजवर दत्तक घेऊन इंजिनियर केलेली आहे, पण कुणाला सांगत बसलो नाही. बरं आहे काय चौरे महाराज?
त्याचा बाजार केलाय, मार्केटिंग केलंय, पुढारपण केलंय. यातून मला काय सांगायचं आहे, ही संतभूमी मराठवाडा आहे. ज्ञानोबा तुकोबासाठी आपण प्राण सुद्धा देऊ की नाही? मग आपल्या संतभूमी म्हणणाऱ्या या जगातल्या बाजारपेठेत एक सुद्धा माणूस आत्महत्या नाही केला पाहिजे. भोगवाद, बुभुक्षवाद, चंगळवाद या विषयासाठी, भौतिक कारणासाठी तो मनुष्य आत्महत्या करतो आणि त्याची पत्नी आणि मुलं बिचारे लाचार होतात. म्हणून ते अशी माणसं माहीत असतात. मी एका तुमच्या जिल्ह्यातल्या तालुक्यात विचारलं, का हो तुमच्या दारातला माणूस आत्महत्या केला? ते मला म्हणाले तो म्हणत होता 6 महिन्यापासून, पण केला परवा. पण म्हटलं तुम्ही काय आनंद लुटत होता काय? तर अशा पद्धतीनं नाही घडलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला विडा उचलायचा आहे. आणि मग मी सगळ्यांना हात वर करून तुम्ही म्हणायचं आहे, आपण एक शपथ घ्यायची आहे ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराची. मी माझ्या दैवत असलेल्या विठोबाच्या साक्षीने ज्ञानोबा तुकोबांची शपथ घेतो की माझ्या संतभूमी मराठवाड्यात परिस्थितीने गोंधळलेल्या एकाही शेतकरी बांधवाला, आई वडिलांना, बायको मुलांना वाऱ्यावर सोडून आत्महत्या करून देणार नाही. त्यासाठी त्याला मानसिक, आर्थिक सर्वतोपरी सहकार्य करेल, पण संतभूमी मराठवाडा बदनाम होऊ देणार नाही. अशी मी वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून ही जबाबदारी स्वीकारतो. बोला पुंडलिक भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सर्व संतांची जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
उषा मगर, उषा चंद्रसेन मगर.
कुठलं भजनी मंडळ आहे? भजनी मंडळाचं नाव काय?
मुक्ताई हरिपाठ भजनी मंडळ.
गाव?
वाघोली, वरुड वाघोली.
तालुका धाराशिव.
तालुका जिल्हा धाराशिव.
किती किती सदस्य आहेत तुमच्या भजनी मंडळामध्ये?
एका भजनी मंडळामध्ये 20 आहेत सदस्य, 20 सदस्य.
आणि चांगलं म्हणजे असं युनिफॉर्म सगळ्या सारख्या साड्या हे घालून आले.
सगळ्यांचे सारखे आहेत.
म्हणजे निश्चितच आकर्षक असं भजनी मंडळ आहे.
नेमका कशासाठी आलता होता इथे, कशाला आलता?
वारकरी शिक्षण साहित्य परिषदेचा शेतकरी आत्महत्येसाठीचा असं म्हणजे आपण हा दिलासा द्यावा ह्याच्यासाठी आम्हाला काकाजी महाराजांनी बोलवलं.
त्याला शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. ते पाऊस जास्त झाला यावर्षी, पाऊस जास्त झाला, सोयाबीन गेली, शेतकरी निराश झाले. मग अजून काय वाटतंय, काय सरकारनं काय मदत करावी काय वाटतंय का अजून
शेतकऱ्याला पाठिंबा द्यावा लागतोय, मग द्यावाच लागतोय.
सरकारनं? वारकरी साहित्य परिषद दिला आधार दिला, मानसिक आधार दिलाय, तुम्हाला काय वाटतंय ते
शेतकरीले आधार द्यावा सरकारनं तर द्यावाच.
सरकारनं? मग आता 8,500 दिलेत की,
तेवढे काय पुरतील का?
मग तुम्हाला अजून लाडक्या बहिणीचे 1,500 आहेत.
लाडक्या बहिणीचे नाही दिले तरी चालेल, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा. हा, कर्जमाफी करावी. हा, मालाला भाव यायला पाहिजे.
म्हणजे बहिणीपेक्षा बहिणीचं कुंकुम टिकावं असं सरकारकडे मागणी आहे.
शेतकरी आम्ही शेतकरी सगळ्या शेतकरी शेताच्या
सगळे शेतकरी सरकारनं कर्जमाफी करावी असं एक मागणी.
आणि
मालाला भाव.
एवढा कष्ट करायचं वर्षभरात माती मोल भाव विकून यायचं, काय त्याच्या मालाला भाव आहे शेतकऱ्याच्या?
बरं, आता अनुदान 8,500 रुपये दिले.
8,500 रुपये घालायचे.
महागाई भरपूर आहे, त्याच्यामुळे 8,500 शेतकऱ्याचं काही होणार नाही.
काढायला एकर किती भाव आहे तुमच्याकडे?
7,000 रुपये भाव आहे.
आणि 2.5 एकरला 8,500 दिले, पुरत नाही मग काढायला सुद्धा.
हो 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 हो, अजिबात पुरत नाही.
काढणाऱ्याला दिल्यावर शेतकऱ्यानं तर काय राहिलं सांगा? काढणाऱ्याला गेलं, पेरायला गेलं.
आपल्या पदरात काहीच नाही पडत. ते अभंगाचा एखादा कडवं की शेतकऱ्याला जे आपल्या कार्यक्रमाचा उद्देश आहे तो उद्देश शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. मेसेज.
मी एवढ्या शेतकरी बांधवांना सांगेन, न लगे रुसावे अनेका बहुता, आपल्या संचिता वाचून या. आपल्या प्रारब्ध कर्मानुसार जे भोग आहेत ते भोगून संपवायचे असतात, त्याला आपण बगल देऊन चालणार नाही. आणि आपलं कर्तव्य जे आपल्या लेकराबाळांना आधार देणे, त्यासाठी समोर जावं लागेल. आणि कुठल्याही परिस्थितीला न घाबरता आनंद निर्भय असो बोलते ठाई, सुखदुःख आम्हा नाही चाड, या भूमिकेतून शेतकऱ्यांनी आता जगलं पाहिजे आणि परिस्थितीला सामोरे गेलं पाहिजे. आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत सगळे, मी एकटा नाही, अख्खा ज्ञानोबा तुकोबांचा वारकरी संप्रदाय. रामकृष्ण.
वारकरी साहित्य परिषदेचा तालुका अध्यक्ष शोभाताई लंगडे मॅडम आहेत. मॅडम, आज हे शेतकऱ्यांना एक जे नैराश्यग्रस्त शेतकरी आहेत त्याला दिलासा देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर काय अभंगाच्या एका कडव्यातून काय संदेश द्याल जिल्ह्यातील शेतकऱ्यांना?
ठेविले अनंते तैसेच राहावे, ठेविले अनंते तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान.
निश्चितच संकट येतात जातात, पण कुठेतरी मनाला समाधान ठेवलं पाहिजे. आपण मानव आहे, ईश्वरानुसार संकट आलेले धीर धरला पाहिजे.
धीर धरला
आणि या अभंगातून तुकाराम महाराजांनी समाधान
मानलं पाहिजे, जे आहे त्या परिस्थितीला साथ दिली पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही करायची, संत तुकोबारायाचे विचार पुढे आणायचे, वारकऱ्याचे विचार पुढे आणायचे, अध्यात्माची मदत घ्यायची. कारण आत्महत्या केल्याने आपली भगिनी अनाथ होते आहे, लेकरं अनाथ होत आहे, भगिनी निराधार होत आहे. म्हणून आम्ही संत जनाबाई हरिपाठ मंडळ सगळ्या गावोगाव फिरून हरिपाठ मंडळाच्या थ्रू शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत होतो, पॉझिटिव्ह विचार त्यांच्याकडे करतोय. आणि शासनाकडे बी मागणी आहे की शेतकरी आत्महत्या रोखावा. आमच्या वारकरी आज काकाजींनी शपथ घेतलेली आहे, त्याप्रमाणे शेतकरी आजपासून आत्महत्याला परावर्त करायचं आहे. आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करतो, गावोगावी दिंडी आमची चालू आहे, याची आज आम्ही शपथ घेतली आहे.
धन्यवाद मॅडम. तुकाराम महाराजांचा एका कडव्यामध्ये संदेश दिला, शेतकरी निश्चित दिलासा देणार आहे. ठेविले अनंत तसेच राहावे, चित्ती असू द्यावे. भजनी मंडळाचं नाव सांगा आणि शेतकऱ्याविषयी काय तुम्ही कविता केली ते वाचून आधी नाव सांगा.
हा सर, माझं नाव मंदा चत्रभुज बोराडे, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. मी वारकरी साहित्य परिषदेची तालुका अध्यक्ष आहे. हा, आणि मी माझ्या राजमाता जिजाऊ भजनी मंडळ, या भजनी मंडळाचं नाव आहे. आणि मला अक्षरशः मी एका शेतकऱ्याचीच बायको आहे. मी पूर्ण माझं सगळं कुटुंब शेतकरीच आहे.
तुम्ही शेतकऱ्याविषयी छान कविता केली असं ऐकलंय.
हो. हो, मी शेतकऱ्याच्या ह्याच्यावर मी आधारित दोन शब्द हे करते.
काय कविता?
सुंदर ते ध्यान जाई शेतावरी, सुंदर ते ध्यान जाई शेतावरी, आऊत खांद्यावरी घेऊन या, आऊत खांद्यावरी घेऊन या. काशे पितांबर त्याची फाटकी लंगोटी, काशे पितांबर त्याची फाटकी लंगोटी, करण्या नांगरटी निघत असे, करण्या नांगरटी निघत असे. मकर मकर कुंडले त्याला घामाचा जिव्हाळा, मकर कुंडले त्याला घामाचा जिव्हाळा, थंडीला उभारा घोंगडीचा, थंडीला उभारा घोंगडीचा. तुळसी हार नाही गळा त्याच्या कमरेला विळा, तुळसी हार गळा त्याच्या कमरेला विळा, माथ्यावरी टिळा चिखलाचा, माथ्यावरी टिळा चिखलाचा. झोपडीत भुकेलेली राही रखुमाबाई, झोपडीत झोपलेली राही रखुमाबाई, का कष्ट कष्टणारी आई अन्नाविन, कष्टणारी आई अन्नाविन, आरत्या म्हणती त्याची भुकेलेली पोरे, आरत्या म्हणती त्याची भुकेलेली पोरे, पोटाचे नगारे वाजवणी, पोटाचे नगारे वाजवणी. हे दोन शब्द मी शेतकऱ्याविषयी तळमळीनं
निश्चित तुम्ही छान कविता पण हृदयस्पर्शी हृदयस्पर्शी कविता सादर केली शेतकऱ्याविषयीची. काय सुनीता देवी आसू मॅडम आलेले आहेत. काय वाटतं, आज कार्यक्रम झाला, संख्या भरपूर होती, ही सगळ्यांनी शेतकऱ्याविषयी ताईंनी छान हृदयस्पर्शी कविता म्हणून दाखवली. काही जणांनी अभंग शेतकऱ्याला दिलासा देणारे अभंग.
एवढ्या शेतकऱ्यांच्या कामाचे दिवस असताना सुद्धा एवढा शेतकरी उपस्थित राहिला, कारण त्यांना सुद्धा संतांच्या विचाराची खरी गरज आहे. आणि हे संतांचे विचार माणसाच्या मनामध्ये असले की माणसाला वाईट विचार कधीच येत नाहीत. आणि हा वाईट विचार, आत्महत्याचा विचार मनामध्ये येऊ नये म्हणूनच आमच्या काकाजींची एवढी धडपड आहे की हा संदेश प्रत्येक घराघरामध्ये, गावागावामध्ये पोहोचला पाहिजे की आत्महत्येपासून तुम्ही दूर राहा आणि संतांचे विचार तुमच्या डोक्यामध्ये घाला. हा उद्देश होता आजच्या कार्यक्रमाचा.
संतांचे विचार डोक्यात आले तर नैराश्य जे आहे ते कमी व्हायला मदत होणार.
हो, होणारच आहे.
काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला, सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला. ज्याप्रमाणे गोकुळामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णाने त्यांच्या गोपिकांच्या घरी जाऊन चोरी करण्याचा उद्देश होता की त्यांच्या मनामधला जो काम क्रोध, जो अहंकार आहे, हे विकार घालवण्यासाठी जे काम केलं, तसंच आमचे का विठ्ठल काकाजी तो जसा सावळा होता तसं आमच्यासाठी हे वारकऱ्यांसाठी काकाजी आदरणीय हे विठ्ठल काकाजी पाटील आमच्यासारखे हे कृष्ण आहेत, पांडुरंग आहेत परमात्मा. त्यांनी आता एवढे कामाच्या दिवसात, सुगीच्या दिवसात सुद्धा आता सगळे एवढे वारकरी एकत्र केले का, तर हे एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा माझ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत आणि त्यांना छान प्रकारे दिलासा मिळावा हा म्हणून हा सगळा केलेला आठास.
छान ताई, तुम्ही सुद्धा छान विचार मांडले. तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्योती दया अंकुश कागदे.
कुठले?
वारकरी साहित्य परिषद, वाशी तालुका, गाव गोलेगाव.
धन्यवाद ताई. छान इथं आपण वारकरी संप्रदायाची सगळी मंडळी आहेत, सगळ्याचे विचार हे आपल्या जिल्ह्यातील पूर्ण शेतकऱ्यांना एक मनाला उभारी देणारे आणि दिलासा देणारे विचार आपण आपल्या चॅनलवर दाखवतो.